दापोली तालुक्यातील लाडघर येथील प्रसिद्ध दत्त मंदिरासमोरील दत्तवाडीत सोमवारी रात्री शिकाऱ्यांनी रात्रीच्या अंधारात केलेल्या अंधाधुंद गोळीबारात एक गोळी लगतच्या घराची काच फोडून घरात घुसली. ही गोळी घरातील पहिल्या खोलीत झोपलेल्या शिल्पा मोरे यांच्या लगत येऊन पडली. गोळी जर आणखी दोन फूट अधिक पुढे गेली असती तर कमालीचा बाका प्रसंग ओढवला असता. यामुळे परिसरात कमालीचे तणावपूर्ण वातावरण असून आपण आपल्या घरात देखील सुरक्षित नसल्याची भावना परिसरात व्यक्त होत आहे.
काल रात्री अकराच्या सुमारास मी आम्ही झोपलेले असताना गोळीचा आवाज झाला म्हणून आम्ही मी जागी झाले. बघते तर का काहीतरी वाजले म्हणून मी खिडकी उघडून बघते तर रोडवर मला गाडीचं उजेड आणि बॅटऱ्या दिसल्या. म्हणून मी बघितलं तर माझ्या खिडकीची काच फुटलेली होती. म्हणून मी ओरडली तर ते लोकांनी काही ऐकलं नसेल म्हणून मी लाईट लावलं. तर लाईट लावल्याबरोबर त्याने गाडी स्टार्ट केली आणि निघून गेले ते कर्द्या ह्याच्या दिशेने.
बरं, गाडीमधली माणसं बघितली का तुम्ही?
नाही, मला चेहरे नाही दिसू शकले, पण गाडीच्या टपावर दोघे जण बसलेले दिसले.
गाडी कोणत्या रंगाची होती?
व्हाईट कलरचे होते.
कुठून कुठे गेली ती?
म्हणजे आमच्या इकडून ते कर्दे या साईडला गेले, कर्द्याच्या दिशेने.
बरं, नेहमी येतात का शिकारी इथे?
काही कल्पना नाही, पण अधूनमधून येत असावेत, कधीतरी आवाज येतो बंदुकीच्या बाराचा.
बरं, तुम्ही पोलिसांमध्ये तक्रार केलेली आहे का?
हां, केलेले. पोलीस वगैरे येऊन गेले, पंचनामा केला, माझे जबाब वगैरे लिहून घेऊन गेले ते लोकं. आ पोलीस म्हणाले आम्ही फोन करू तुम्हाला की मग तुम्ही पोलीस स्टेशनला या.
पोलीस काय म्हणाले?
लाडघर गावातील लगतच्या दोन वाड्यांमध्ये सध्या कोणी शिकार करत नाही. याबाबत गावातीलच एक ग्रामस्थाने पूर्वी तक्रार केल्याने लगतच्या वाडीतील दोन बंदुका यापूर्वीच जप्त करण्यात आल्या आहेत. दुसऱ्या वाडीत एक परवानाधारक बंदूकधारी जरी असला तरी त्यांची बंदूक शिकार करण्याइतपत चांगली राहिलेली नाही. मात्र पुढे असणाऱ्या लालबाग परिसरातील ग्रामस्थांकडे बंदुका असल्या तरी हे काम गावच्या बाहेरून गावात शिकारीला येणाऱ्यांचेच असल्याची माहिती उपस्थित ग्रामस्थांनी पत्रकारांना दिली. तसेच पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेतली असून या शिकाऱ्यांना लवकरच जेरबंद करण्यात येईल अशी माहिती दापोली पोलीस स्थानकाच्या सूत्रांनी दिली आहे.
आपल्या बालकांच्या भविष्यासाठी लाभदायी बाल भविष्य योजना. नव्याण्णव महिन्यात मिळवा एक लाखाचे दोन लाख पन्नास हजार. कमीत कमी गुंतवणूक रुपये दहा हजार, जास्तीत जास्त गुंतवणूक रुपये दोन लाख. गुंतवणूक फक्त रुपये दहा हजारच्या पटीत. Lokmanya multipurpose cooperative society limited. W W W dot Lokmanya society dot O R G. Toll free number एक आठ शून्य शून्य दोन एक दोन चार शून्य पाच शून्य. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.